मी शिक्षण साईड साईड बाय साईड करणार, मी कामही करणार, शूटिंगही करणार, चांगले पैसेही घरात आणणार आणि घरही जे आई वडिलांच्या डिवोर्स नंतर जे डिग्रेड झालं होतं घर, ते आम्ही तिघं मिळून आता आम्ही ते छान करू, आम्ही अपग्रेड करू ते.
आणि हे सगळं तुझ्या वयाच्या सतराव्या वर्षी घडत होतं साधारण सोळा सतराव्या वर्षी.
हां, सोळा सतरा सोळा सतरा करेक्ट.
पण अ, असं असतं ना, अ, आपल्याला समजूत नसते एखाद्या गोष्टीची की या दोघांमध्ये काय होतंय माहीत नसतं तोपर्यंत सगळं ओके असतं, कारण आपल्याला माहीतच नाहीये काय होतंय.
हम्म हम्म हम्म
पण जेव्हा आपल्याला कळत असतं की ह्या यांच्यामध्ये काय होतंय, तर तो त्रास खूप असतो.
हम्म हम्म हम्म.
तर तो तुला झाला त्या वेळेला?
हो, डेफिनेटली झाला. म्हणजे असं अजिबातच नाहीये की मला माहितीच नव्हतं या दोघांमध्ये काय प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
मला फक्त कळत नव्हतं आता हे याच्यावर रिॲक्ट आपण काय करायचं, म्हणजे काय करणार. नसते अक्कल त्यावेळेला की आपण काय रिॲक्ट केलं पाहिजे, कधी कुठल्या गोष्टीकडे आपण बोललं पाहिजे, नाही बोललं पाहिजे, आपल्याला माहिती नसतं.
बरोबर. हम्म.
म्हणजे चौदा पंधरा असताना शाळे म्हणजे शाळेत वगैरे जात असताना मला तरी नव्हती बाबा तेवढी अक्कल की आपण काय रिॲक्ट केलं पाहिजे या गोष्टीला. पण आईकडे बघत बघत जे मी मोठा झालोय, माझ्या ताईकडे बघत जे मी मोठा झालोय, मला तर कळतंय की ह्या दोघी तर प्रामाणिकपणे काम करतायत, ह्या दोघी तर व्यवस्थित खूप सर्वस्व ओतून घराकडे लक्ष देत आहेत, मग आपण कोणाचे आहोत?
हम्म.
ज्या मेहनतीनं काम करतायत त्यांचे आहोत की नाही? मग मला रिअलाईज झालं की याचा त्रास वगैरे हे जे काही होईल ते होईल, पण जर का तो तिघांनी मिळून तो त्रास सोसला तर पटकन निघूनही जाईल. एकटंच कोणीतरी कुढत राहिलं तर मग काही होणार नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
सो आम्ही तिघांनी मिळून तो त्रास सोसला आणि विदिन नो टाइम आम्ही तिघंही त्यातनं बाहेर पडलो इमिडिएटली.
बाहेर पडलं. पण असं असतं ना, म्हणजे ही गोष्ट आपल्या प्रत्येकाला, कदाचित प्रेक्षकांनाही ती पटेल, कारण आपण सगळं ओके करतो पण खाजून खरूज करणारे खूप जण असतात समाजामध्ये, जे तुम्हाला उगाचच प्रश्न घरात घरात नातेवाईकांमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारतात.
हम्म हम्म या या डेफिनेटली. समाजात कशाला, घरात असतात, नातेवाईकांमध्ये असतात. Definitely.
तुम्हाला उगाच तुम्ही जी गोष्ट विसरलाय ती तुम्हाला ऐक- पुन्हा पुन्हा ऐकवून दाखवून तुम्हाला ती आठवण करून देतात आणि तुमच्या जखमेवर मीठ चोळतात.
Correct correct
हे थोडक्यात आप- स- घडतं असं.
definitely.
असे प्रश्न आणि अशा ह्यांना तू कसा सामोरा गेलायस, किंवा अजूनही घडत असतील तर कसा जातोस?
मला म्हणजे आता फॉर एक्झाम्पल लहानपणी जेव्हा हे प्रश्न विचारले जायचे की काय बाबा कुठे आहेत मग, असे विचारायचे मला प्रश्न. आणि हे हां म्हणजे हे हे आमच्या शेजार पाजारचे विचारायचे, ज्यांना एका भिंतीचं अंतर आहे, त्यांना सगळं ऐकू जातं, त्यांना सगळं माहिती असतं घरात.
उगाचच माहिती असताना. हम्म. सगळं माहिती आहे.
पण हा एक लहान वल्नरेबल मुलगा आहे आणि ही एक तरुण वल्नरेबल मुलगी आहे माझी ताई, यांना विचारूया, यांच्याकडनं जरा मज्जा घेऊया की काय मग वडील कुठे आहेत, हा काय कसलं भांडण चाललं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
हे हे प्रश्न म्हणजे फारच छान विचारले गेले. त्यावेळेला ना खरं सांगतो तेवढं इंटेलिजन्स नव्हतं चांगल्या पद्धतीनं उत्तर द्यायचं.
नव्हतं. कशा पद्धतीने टोलवायचं.
आणि असं आम्हाला तेव्हा वाटायचं की we have no ground, we have no standing, कारण आमची फॅमिली अशी झाली आहे.
बरोबर. हं.
असं वाटायचं की यार आपली चूक आहे कारण आपली फॅमिली अशी आहे.
हं.
पण आता आता मला असं वाटतंय की आता मला काही उत्तर द्यायची गरजच नाहीये, ना मला आहे, ना माझ्या बहिणीला आहे, ना माझ्या आईला आहे.
हं.
कारण मला एक माहिती आहे की शब्दांचं उत्तर काही फारसं महत्वाचं नाहीये, तुमच्या कृतीचं उत्तर खूप महत्वाचं आहे.
बरोबर. हं.
आणि आम्ही तिघांनी आमच्या कृतीतनं त्यांची तोंड बंद केलेली आहेत ज्यांनी आम्हाला ही प्रश्न लहानपणापासून विचारले आहेत, ते आमच्या कृतीतनं केले आहेत.
हं, हं, हं.
काहीही कोणाला काही उत्तर न देता आम्ही आमचं काम, आम्ही आमची फॅमिली मनापासून जपत आलो आणि आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करत आलो. That is it. This is my answer to everybody.